आता मी आहे वडगाव शेरी मतदारसंघातील फुलेनगर येथे आणि माझ्यासोबत आहेत माजी नगरसेविका शीतल सावंत. TIMES OF PUNEमध्ये आपलं खूप खूप स्वागत मॅम. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा पवार गटांकडून सुनील अण्णा टिंगरेंना जी उमेदवारी मिळालेली आहे आणि माजी नगरसेविका म्हणून मी तुम्हाला हा प्रश्न विचारू इच्छिते की सुनील अण्णा टिंगरेंना लोकांनी मतदान का करावं?
एकतर फर्स्ट थिंग, एकनाथजी शिंदे मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, उपमुख्यमंत्री आमचे सगळ्यांचे लाडके अजितदादा असतील, यांनी जो विश्वास सुनील अण्णा टिंगरेवर दाखवला आहे त्या विश्वासावर आम्ही ठाम आहोत. त्यांनी जो योग्य उमेदवार निवडला आहे, तर आमचं एक पक्षनिष्ठ असल्या कारणाने आमचं कर्तव्य आहे की त्यांनी जो आदेश दिला आहे तो आम्हाला फॉलो करणं प्रोटोकॉल आहे. आणि त्या प्रोटोकॉलला फॉलो करत असताना सुनील अण्णांनी देखील विकासाची खूप कामं केलेली आहे. त्यांना 5 वर्षाच्या कार्यकाळामध्ये 2 वर्ष करोना आला, 1 वर्ष विरोधी पक्षात होते आणि जे 2 वर्ष सत्तेत होते त्या 2 वर्षामध्ये त्यांनी जवळजवळ 1510 कोटींचा निधी खेचून आणलेला आहे. हे केवळ विकास, वडगाव शेरी मतदारसंघाच्या विकासासाठी. तर 100% मी नागरिकांना आवाहन करेल की आपण विकासालाच मत दिला पाहिजे आणि जर याच व्यक्तीला पुन्हा 5 वर्षाची संधी मिळत आहे तर आपल्यासमोर एक क्लिप आहे की किती छान अजून 5 वर्षामध्ये तुम्ही विकास करू शकता.
लाडकी बहीण योजनेचा फायदा या मतदानात होईल असं वाटतं का?
हो, नक्की होईल. कारण महिलांना तेवढा एक आत्मविश्वास, त्यांच्या हक्काचे जे 1,500 रुपये दर महिना मिळालेले आहे, ऐन दिवाळीत गणपतीत त्यांना एक कट्टा 4,500 रुपये मिळालेले आहेत. त्या महिलांना खूप बॅकिंग सपोर्टसारखा झाला की ते स्वतःचे पैसे होते आणि पुढेही देखील ते 2100 रुपयांनी वाढणार आहे आणि मिळणार आहे प्रत्येक महिन्याला. तर ते नक्कीच महिलांना कुठं ना कुठं ते स्वतःच्या यूजसाठी, घरादाराच्या यूजसाठी उपयोगी पडतील, हातभार लागेल आणि त्या सपोर्टमुळे तरी नक्कीच लाडक्या बहिणी सगळ्या या भावांना विजयी करून आणतील.
महिला सक्षमीकरण आणि महिलांसाठी अण्णांच्या काही उपाययोजना आहेत?
लाईट हाऊसच्या मार्फत अण्णांनी महिलांना विविध कोर्सेस उपलब्ध करून दिले आहे आणि त्या कोर्सेसचा उपयोग करून महिलांनी काही वस्तू बनवल्या आहेत. छोट्या छोट्या लघु उद्योगाच्या मार्फत काही वस्तू बनवल्या आहेत. तर त्या वस्तूंना व्यासपीठ मिळण्यासाठी पण अण्णांनी शिवथडीमार्फत जत्रा आयोजित केली आहे. ती वर्षातून 2दा केलेली आहे आणि त्या जत्रेमध्ये या महिलांनी छोटे छोटे स्टॉल्स लावले आणि त्यांचा जो मालाला मोल मिळाला आहे त्या मोलाचं त्यांना मग एक वेगळा कॉन्फिडन्समध्ये रूपांतर झाला आणि त्या महिलांना आज स्वतःचा आत्मविश्वास मुळे ते स्वतःच्या पायावर उभं राहण्याची त्यांना कॉन्फिडन्स आलेला आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं अण्णांनी हे खूप छान काम केलेलं आहे शिवथडी जत्रेच्या मार्फत.
धन्यवाद मॅम.
आपण हा रिपोर्ट पूर्ण पाहिल्याबद्दल शतशः धन्यवाद.